नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आता दुष्यंत वाढदिवस असतो, तो घरी आता इकडे ऑफिसला आलेला असतो शहरामध्ये. तेव्हा मात्र आता जी कृष्णाची बहीण असते ती सुद्धा आता त्या कंपनीत कामाला असते आणि ती दुष्यंतवर प्रेम करत असते. आता दुष्यंत हा आपला वाढदिवस घरी साजरा करून जेव्हा कंपनीत येतो तेव्हा मात्र आता दुष्यंतला सरप्राईज देण्यासाठी तिने कंपनीत आता दुष्यंतचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्याचा ठरवलेला असतो. दुष्यंत जेव्हा आता कंपनीत येतो आणि ते समोरील सरप्राईज बघून त्याचा पाय घसरतो, तर लगेच आता ही कृष्णाची बहीण आहे तर ती पुढे येते आणि दुष्यंतला धरते. तेव्हा दुष्यंत आणि ती एकमेकांच्या मिठीत येतात. त्यानंतर मात्र कृष्णाची जी काही लहानी बहीण असते तर ती बहीण इकडे आईला विचारते की अगं, कृष्णाच्या लग्नाची तारीख काय ठरवायची? परंतु आता आई असते तर ती कृष्णाला कधीही तिने आपली मुलगी मानलेलीच नसते, म्हणून कायम ती तिचा तिरस्कार करत असते. कारण आता जेव्हा ही मॉडर्न काम करणारी दुष्यंत ऑफिसमध्ये असते तर तिचा जीव मात्र लहानपणी जेव्हा कृष्णाने वाचवलेला असतो तेव्हा मात्र आता त्यांच्या वडिलांनी कृष्णाला कोणीही नसताना आता घरी आणलेले असते आणि आता ही तिची मानलेली आई असते. तेव्हा मात्र आता ती कायम तिचा रागराग करत असते आणि जे कृष्णाचे वडील आहे म्हणजे मानणारे तर ते कृष्णावर खूप प्रेम करतात आणि तिला आपली मुलगी म्हणून तिचा सांभाळ करत असतात. तेव्हा मात्र आता ही आईसुद्धा तिचा रागराग करत असते. परंतु आता कृष्णाला जरीही पाहुणे पाहायला आले आणि त्या पाहुणे मंडळींनी तिला स्वीकारलेलं असतं तर परंतु आता कृष्णाचं लग्न होऊन द्यायचं नाही असं मात्र आता ती जिकडे काम करते ऑफिसमध्ये तिचा आणि ह्या आईचा एक डाव असतो. म्हणून आता ही आई लगेच तिकडे फोन करते आणि ज्या मुलीबरोबर तुम्ही अगदी लग्न करत आहात ती अगदी करंट्या पायाची आहे, ज्या घरामध्ये जाईल तर त्या घराला खाऊन टाकेल असं मात्र आता ही आपल्या अंगावर चादर वगैरे घेऊन तिकडे फोन करते. कृष्णा बिचारी हे सर्व आता ऐकत असते. त्यानंतर मात्र आता जी छोटी बहीण असते ती मात्र कृष्णावर जीवापाड प्रेम करत असते. त्यानंतर आता इकडे ही मॉडर्न आहे कृष्णाची बहीण ऑफिसमध्ये दुष्यंतला आता खूप छान सरप्राईज देते. सर्वजण आता हॅपी बर्थडे विश करतात आणि दोघेही आता खुश असतात. त्यानंतर मात्र सोपानच्या बोकड्याला काहीतरी दुखापत नारायणकडून झालेली असते. तेव्हा मात्र आता जो सोपान आहे तो म्हणतो की हे बघ, याची भरपाई तुला द्यावी लागेल. तर लगेच आता बायजाबाई तेथे येते आणि बायजाबाई आता सगळ्यांच्या समोर म्हणजे कृष्णाच्या समोर म्हणते की हे बघ, याची भरपाई म्हणून 25,000 रुपये रोख द्यावे लागतील. परंतु आता कृष्णा म्हणते की हे जे काही तुम्ही सांगितलं तो न्याय चुकीचा आहे. आता नारायण म्हणतो की काय बोलते तुझं तुला कळते का? कृष्णा म्हणते की जे काही खरं आहे तर ते खरंच मी सांगते. तेव्हा आता बायजाबाईला कृष्णाचा खूप राग येतो. तेव्हा मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.